भाजपचे अनेक नेते आमच्या संपर्कात, लवकरच काँग्रेसच्या महिला खासदाराच्या दाव्यानं खळबळ. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा, उत्तर मध्य मुंबईच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी खळबळजनक दावा केला आहे. माझ्याही संपर्कात भाजपचे नेते आहेत. बरेच नेते अजूनही आमच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत. आम्ही त्यांचं स्वागत करू, असं वर्षा गायकवाड म्हणाल्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात चर्चा होते ती विधानसभा निवडणुकीची. विधानसभा निवडणुकीआधी काही नेते काँग्रेसमध्ये येतील असा दावा वर्षा गायकवाड यांनी केला आहे. वर्षा गायकवाड यांचं हे विधान सध्या चर्चेत आहे. त्यामुळे आता येत्या काळात राज्याच्या राजकारणात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खासदार झाल्यानंतर 14 दिवसांच्या आत आमदारकीचा राजीनामा द्यावा लागतो, पण भुमरे यांनी तसं केलेलं नाही. संदीपान भुमरे यांनी राजीनामा दिला की नाही माहीत नाही, पण ते खासदार झालेत. त्यांना आता मंत्रिपद सोडावं लागेल हा नियम आहे. आमदारकीचा राजीनामा द्यावा लागतो, मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागतो, पण जर त्यांनी तसं केलं नसेल तर मग छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा निवडणूक घ्या अशी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही आवाज उठाव विरोधक म्हणून आमचा आवाज यापूर्वी उठलेला आहे, आताही उठवत राहू, असं वर्षा गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.